GTV महाराष्ट्र न्यूज, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेनोडी रामवाडी उपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता द्या, पाणी हक्क संघर्ष समितीची मागणी. कळमनुरी तालुक्यातील पाणी हक्क संघर्ष समितीच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर रोजी तहसील कार्यालय कळमनुरी येथे शेनोडी रामवाडी उपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता द्या यासाठी उपोषण करण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी आमचे GTVचे तालुका प्रतिनिधीने कामाजी अंभोरे यांनी नंदकुमार तोष्णीवाल यांना याबाबत विचारले असता त्यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली.
खरं तर पाणी हक्क समिती शेनोडी आणि रामवाडी उपसा सिंचन योजनेला प्रशासकीय मान्यता द्या अशा आपल्या जे मागण्या आहेत, सविस्तर काय सांगाल सर याबद्दल?
आपण गेल्या 25 ते 30 वर्षापासून सातत्याने मागणी करत आहोत की इसापूर धरणाचं जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भाचा वाटा आहे. विदर्भानं आपला वाटा उचलला आहे, मराठवाड्याचा वाटा शिल्लक आहे. त्या शिल्लक पाण्यातून आपलं जवळपास 1958 हेक्टर क्षेत्र भिजू शकते हा शासनाला अहवाल दिलेला आहे. आम्ही वारंवार गेल्या 25 वर्षापासून भांडतोय. आता तर आम्ही 3 आंदोलनं 4 आंदोलनं मागल्या 3 महिन्या 4 महिन्याखाली केले आणि मागणी केली बुवा हे आमचं पाणी आम्हाला द्या तुम्ही. त्या दृष्टीनं त्यांनी फक्त कागदी घोडे नाचवत आहेत. त्याच्यामध्ये काही अजून त्यांची जी ठोस कारवाई व्हायला पाहिजे ती काही ते करायला तयार नाहीत आणि उलट आमच्या कयाधुला जाडून कयाधुचं पाणी पळवायच्या मागं लागले. तेव्हा आमची ही विनंती आहे की यांनी हे जे आहे ते पाणी आम्हाला तात्काळ उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं या योजनेला प्रशासकीय मान्यता द्यावी ही आमची एकमेव मागणी आहे.
सर, आता सांगण्यात असं येते की इसापूर धरणाची जी हाईट आहे 2 मीटर अशी वाढवण्यात येणार आहे असं सुद्धा समजतं. काय शेतकऱ्यावर काही याचा परिणाम पडणार आहे का?
इसापूर धरणाची जी उंची आहे ही सापळी धरण रद्द झालं. सापळी धरण रद्द करताना ज्या काही अटी टाकल्या होत्या त्याच्यामध्ये सापळी धरण रद्द करणे पहिली अट होती. इसापूर धरणाची हाईट वाढवणे 2 मीटरने वाढवणे ही दुसरी अट होती. तिसरी अट खरबी बंधारा बांधणे. चौथी अट अशी होती की त्या पेनगंगेवर खालच्या बाजूला 6 बंधारे बांधणे, अजून दुसऱ्या दोन अटी होत्या. त्यापैकी खरबीचं टेंडर निघालं, सापळी धरण रद्द करण्याची अधिसूचना निघाली, त्यानंतर 6 बंधारे बांधायचं टेंडरही निघालं. आता नंबर आहे इसापूर धरणाची हाईट 2 मीटरने वाढवणे. आणि जर इसापूर धरणाची हाईट 2 मीटरने वाढवल्या गेली तर खालच्या ज्या गावाला आहे फार मोठं नुकसान होणार आहे. त्यांनी जे क्षेत्र संपादित केलं आहे त्याच्या कितीतरी पुढं पाणी जाणार आहे. या लोकांना त्याची साधी कल्पनासुद्धा डिपार्टमेंट दिलेली नाही. आणि या सर्व 6 ज्या प्रस्ताव त्यांना प्रस्ताव आहेत त्याला मान्यता सुद्धा शासनाने दिलेली आहे 2019ला.
खरबी बंधाऱ्याबद्दल काय सांगाल सर?
खरबी बंधारा हा जिल्ह्याला परवडणारा नाही, कारण की ही जी कयाधू नदी आहे ही एकमेव जिवंत नदी आणि या जिल्ह्याची जीवनवाहिनी आहे. ही नदी जर खरबीपाशी अडवली आणि त्याचं पाणी इसापूरमध्ये जर वळवलं त्यांनी तर खालच्या बाजूला पाणी कुठंच येणार नाही आणि पाणी जर नाही आलं तर ही नदी कोरडी ठाक तर राहील. या गावच्या लोकांचंच भवितव्य शिल्लक नाही तर त्याच्या आजूबाजूला जे 15 किलोमीटर 20 किलोमीटरचे गाव आहेत त्यांच्यासुद्धा जमिनीच्या भूजलची पातळी कमी होणार आहे. त्यामुळे हा खरबी बंधारा आपल्याला केव्हाही परवडणारा नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.